आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. NTPC अर्थात राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा मंडळानं ETD best awards 2024मध्ये जगात तिसरा क्रमांक पटकावून एक मोठा टप्पा गाठला आहे. भारतीय कंपन्यांच्या क्रमवारीत हे सर्वोच्च स्थान आहे. गेल्या 8 वर्षात सातव्यांदा हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवणारी NTPC ही सार्वजनिक क्षेत्रातली एकमेव कंपनी आहे. काल न्यू ऑर्लिन्स, USA इथं आयोजित समारंभात NTPCच्या स्ट्रॅटेजिक HR आणि टॅलेंट मॅनेजमेंट CGM Rachana Singh बाल यांनी हा पुरस्कार स्वीकारला. 1 जून 2024 रोजी मतदान होऊ घातलेल्या 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील सातव्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 904 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील लोकसभा निवडणूक 2024 मधील 57 लोकसभा मतदारसंघांसाठी एकूण 2105 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. या सर्व प्रदेशांमध्ये सातव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 14 मे होती. दाखल केलेल्या सर्व उमेदवारी अर्जांची छाननी केल्यानंतर 954 उमेदवारी अर्ज वैध असल्याचं आढळलं आहे. सातव्या टप्प्यात पंजाबमध्ये 13 लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक 598 उमेदवारी अर्ज आले होते. त्याखालोखाल उत्तर प्रदेशमध्ये 13 लोकसभा मतदारसंघातून 495 उमेदवारी अर्ज आले आहे. बिहारमधील 36 जेहानाबाद लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक 73 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. त्याखालोखाल पंजाबमधील 7 लुधियाना लोकसभा मतदारसंघात 70 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहे. सातव्या टप्प्यासाठी लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांची सरासरी संख्या 16 इतकी आहे. मुंबईतल्या घाटकोपर फलक दुर्घटना प्रकरणी चौकशीसाठी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं विशेष तपास पथक SIT स्थापन केली आहे. यामध्ये एकूण 6 अधिकारी असतील. SITच्या चमूनं मुख्य आरोपी भावेश भिंडे याच्या घरी शोधमोहीम हाती घेतली आणि होर्डिंग कराराशी संबंधित काही महत्त्वपूर्ण कागदपत्र ताब्यात घेतली आहे. या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले होते. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं ऑटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीन्सच्या वापरामध्ये लक्षणीय वाढ नोंदवली आहे. यामुळे प्रवाशांच्या सोयीमध्ये वाढ झाली आहे आणि तिकीट काउंटरवर रांगेच्या वेळा कमी झाल्या आहे. सध्या संपूर्ण विभागात 41 ATVM स्थापित आहे आणि जानेवारी 2024 ते एप्रिल 2024 दरम्यान मशीन्सनी 7,66,607 प्रवाशांची तिकीटं जारी केली आहे, ज्यामुळे 5,24,26,320 रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. बुलढाणा जिल्ह्याची उत्पादकता देशाच्या सरासरीपेक्षा जास्त आहे. या उत्पादनक्षम असलेल्या जिल्ह्यात प्रामुख्यानं कृषी मालावरील प्रक्रिया उद्योग उभारणीला वाव आहे. उद्योग करण्यास पुढाकार घेणाऱ्या उद्योजकांना जिल्हा प्रशासनातर्फे संपूर्ण पुढाकार आणि सहकार्य करण्यात येणार आहे. तसंच जिल्ह्यात उद्योगपूरक वातावरण तयार करून निर्यातीला चालना देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी दिली. निर्यात प्रचलन समिती, उद्योग आणि स्थानिकांना रोजगार मिळवण्यासाठी बैठक आयोजण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.